राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री रामराव महाराज फडणीस तिकोटेकर यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी आहे आषाढ वद्य चतुर्थी शके 1872, संकष्टी चतुर्थी म्हणजेच इसवी सन 1950. विजापूर म्हणजे सध्याचं विजयपूर या जिल्ह्यात तिकोटे या नावाचं एक गाव आहे. या गावी श्री कृष्णाजी फडणीस या नावाचे पुण्यवंत आणि धार्मिक वृत्तीचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ राधाबाई. या दाम्पत्याच्या पोटी एक पुत्र जन्माला आला. त्या मुलाचं नाव रामराव असं ठेवण्यात आलं. हा रामराव म्हणजेच आमचे श्री रामराव महाराज फडणीस तिकोटेकर. या श्री रामराव महाराजांचं मूळ आडनाव फडणीस आहे, पण ते तिकोटे गावी राहणारे म्हणून ते श्री रामराव महाराज तिकोटेकर या नावानं प्रसिद्ध झाले. श्री रामराव महाराज यांचा लहानपणापासून जप, अनुष्ठान करणं, गायत्रीचा जप करणं, गोसेवा करणं इत्यादी नित्यक्रम होता. त्यांनी ऐन तारुण्य बहरात असताना ब्रह्मचारी राहण्याबाबत भीष्म प्रतिज्ञा केली आणि तसं ते शेवटपर्यंत राहिले. लहानपणी श्री रामराव महाराज हे विजापूर इथल्या श्री रुक्मांगद महाराज पंडित यांच्या समाधीची पूजा करीत असत. एकदा श्री भाऊसाहेब महाराज तिकडे गेले असताना त्यांनी श्री रामराव महाराजांना अत्यंत मनोभावे पूजा करीत असल्याचं पाहिलं. पूजा झाल्यावर श्री रामराव महाराज मंदिरातून बाहेर आले. श्री भाऊसाहेब महाराज त्यांना म्हणतात, तू पुण्यवान आहेस, तू किती उत्तम पूजा करतोस. असं म्हणून श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री रामराव महाराजांना नमस्कार केला आणि माझ्या डोक्यावर हात ठेव असं म्हणाले. श्री रामराव महाराजांनी लगेच श्री भाऊसाहेब महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला. ही त्यांची निरागसता पाहून त्यांनी त्यांची घरची चौकशी केली. तेव्हा त्यांना त्यांची घरची परिस्थिती गरिबीची असून या पूजेवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो हे कळलं.
तेव्हा श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना माझ्याबरोबर येतोस का असं विचारलं, तर यांनी लगेचच होकार दिला. हे श्री भाऊसाहेब महाराजांबरोबर राहू लागले. श्री भाऊसाहेब महाराज हे गावोगावी सप्ताह करण्यासाठी जात. त्यांच्याबरोबर ते श्री रामराव महाराजांनाही नेत असत. गावातील लोक त्यांना रामभाऊ मुत्या असं म्हणत. श्री भाऊसाहेब महाराजांचा सर्व स्वयंपाक श्री रामराव महाराज करीत. त्यामुळं महाराज त्यांना प्रेमानं मातोश्री म्हणत. नेमाची म्हणजे साधनाची काळजी तू करू नकोस, मी तुझा नेम करतो, असं श्री भाऊसाहेब महाराज त्यांना म्हणत. अशी सेवा बघून श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला. श्री भाऊसाहेब महाराजांचा मधला मुलगा श्री रामराव हे काही कारणांनी निवर्तले आणि ते गेल्यावर हे श्री रामराव महाराज यांच्या आश्रयाला आले. तेव्हा महाराज म्हणाले, तो राम रामामागे गेला आणि हा रामराव आला. श्री रामराव महाराज हे महाराजांचे पुत्रच होते. श्री भाऊसाहेब महाराजांचे 11 मारुती होते. 11 मारुती म्हणजे 11 निष्ठावान सत शिष्य होते. त्यांच्याकडून महाराजांनी भक्तिप्रसारासाठी तन मन धन वेचण्याची प्रतिज्ञा घेतली होती. या 11 मारुतींना महाराजांनी गणवेश, हातात सोन्याचं कडं आणि दंडात मारुतीची पेटी दिली होती. श्री रामराव महाराज हे सकाळी स्नान संध्या झाली की नेमाला बसत. त्यावेळी त्यांचं मौन असे, म्हणून त्यांना काही लोक मौनी आजोबा असं म्हणत. त्रिकाळ भजन, त्रिकाळ नेम, त्रिकाळ दासबोध वाचन आणि 12 अभंगांचं पठण हे नित्यनेमानं ते करीत असत. श्री रामराव महाराज हे बऱ्याच ठिकाणी दासबोधावर प्रवचन करीत असत. त्यानंतर श्री रामराव महाराज हे अनुग्रह देऊ लागले. त्यांच्या शिष्यांपैकी सौ लक्ष्मीबाई वेलणकर, सौ गोडबोले अक्का या दोघीजणी सांगली इथं राहत होत्या. त्यामुळं त्यांना वरचेवर श्री रामराव महाराजांच्या दर्शनासाठी जाता येत नसे. या दोघींना स्वप्न दृष्टांत झाला आणि स्वप्नात श्री रामराव महाराज तिकोटेकर आले आणि त्यांनी सांगितलं की तू सांगली इथल्या श्री बापूराव केळकर महाराजांच्या दर्शनाला जात जा. त्यांचं दर्शन घेतलं की माझं दर्शन घेतल्याप्रमाणेच आहे. ते आणि मी एकच आहोत. या स्वप्नदृष्टांतानुसार या दोघी आमच्या घरी नित्यनेमानं दर्शनास येऊ लागल्या. श्री गुरुदेव रानडे साहेब हे श्री रामराव महाराजांना प्राज्ञिक म्हणून संबोधित असत. श्री भाऊसाहेब महाराजांनी देह ठेवल्यानंतर श्री गुरुदेव रानडे साहेब श्री रामराव महाराजांना निंबाळ इथं वस्ती करा असं सतत सांगत होते, पण ते तिथं क्वचितच राहिले.
श्री रामराव महाराजांनी देह ठेवण्याचं ठरवलं. ते सोलापूरला आले. सोलापुरात त्यांची शिष्यमंडळी भरपूर होती. सोलापूर इथल्या हाजीभाई चौकातील विठ्ठल मंदिरात ते राहिले. तिथं त्यांनी आपल्या शिष्यांना बोलावलं आणि आजपासून आठवे दिवशी आपण जाणार असं त्यांना सांगून टाकलं. त्याप्रमाणे त्यांनी आठव्या दिवशी म्हणजे विकृती नाम संवत्सर आषाढवद्य चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी शके 1872 म्हणजे इसवी सन 1950 या दिवशी दुपारी 4 वाजता महाप्रयाण केलं आणि श्री भाऊसाहेब महाराजांच्या स्वरूपात विलीन झाले. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री रामराव महाराज तिकोटेकर यांची आरती. आरती रामरावा धन्य महानुभावा, साधनावरी भक्ती जय जय मौनी बाबा. थोर तुम्ही ब्रह्मचारी लक्ष गुरु सेवेवरी, गुरुभक्ती कायवानू घडली हनुमंतापरी. अखंड मौन तुमचे लोक म्हणती साधू प्रेमे, परमार्थ सदैव हा वंदियले दासरामे. आरती रामरावा धन्य महानुभावा, साधनावरी भक्ती जय जय मौनी बाबा. तर हे होतं श्री रामराव महाराज फडणीस तिकोटेकर यांचं चरित्र. यानंतर आषाढ वद्य चतुर्दशीला आपण ऐकणार आहोत संत श्री सावतामाळी यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.